राज्यात सर्वत्र नवरात्र उत्सव आणि दसऱ्याची तयारी सुरू आहे. आज बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेला सगळीकडे देवीच्या शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. त्याच अनुषंगाने देशात ठिकठिकाणी जागर, गरबा, विविध कार्यक्रम आयोजित केली जातात. तसेच दिल्लीत नवरात्रीमध्ये रामलीला सादर केली जाते. परंतु यंदाची ही रामलीला वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. परंतु नेमकं प्रकरण काय आहे, रामलीला वादाच्या भोवऱ्यात का अडकली आहे, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. दिल्लीत नवरात्र उत्सवात रामलीला मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मात्र यंदा लाल किल्ला मैदानावर होणारा Luv Kush Ramleela हे नाटक वादात सापडले आहे. प्रसिद्ध अभिनेत्री Poonam Pandey रामलीलेमध्ये मंदोदरीची भूमिका साकारणार असल्यामुळे हा वाद निर्माण झाला आहे. Luv Kush Ramleela या नाटकासाठी पात्रांची निवड केली जात आहे. दिल्लीतील Luv Kush Ramleela नेहमीच भव्य दिव्य असतं. दरम्यान रामलीलेमध्ये रावणाची भूमिका आर्य बब्बर आणि मंदोदरीची भूमिका अभिनेत्री Poonam Pandey साकारणार असल्याची घोषणा करण्यात आली होती आणि या घोषणेनंतरच हा वाद निर्माण झाला. लोकप्रिय अभिनेत्री Poonam पांडेच्या प्रवेशामुळे वातावरण चांगलेच तापले आहे. साधू संतांनी या निवडीला तीव्र विरोध केला आहे. यामागील कारण असे की Poonam Pandey ही तिच्या बोल्ड कंटेंटमुळे प्रसिद्ध आहे आणि अशा अभिनेत्रीला मंदोदरीची भूमिका देणे यासाठी अयोध्येतील संतांनी या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसेच विश्व हिंदू परिषदेने देखील रामलीला समितीला पत्र लिहून आपला आक्षेप नोंदवला आहे. राणी मंदोदरी रावणाची पत्नी होती आणि तिच्या सतीव्रत आणि पतिव्रतमध्ये तिने कधीही तडजोड केली नाही. रावणाने सीतेचे अपहरण केले तेव्हा मंदोदरीने रावणाला विरोध केला. मंदोदरी साकारणारी व्यक्ती शरीराने आणि मनाने शुद्ध असली पाहिजे. मंदोदरी साकारणाऱ्या Poonam पांडेचे नाव न घेता दिवाकराचार्य म्हणाले की ते पैसे कमवण्यासाठी आपले शरीर विकते. Poonam पांडेबद्दल जर सांगायचं झालं तर Poonam Pandey हिचा जन्म अकरा मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी मुंबईतील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. दोन हजार दहा मध्ये तिने मॉडेलिंग करायला सुरुवात केली. Poonam पांडेने तिचे अर्धनग्न फोटो सोशल मीडियावर पोस्ट करायला सुरुवात केली तेव्हा तिला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. तर दोन हजार अकराचा क्रिकेट विश्वचषक जिंकल्यास भारताच्या राष्ट्रीय क्रिकेट संघासाठी कपडे उतरवण्याचे आश्वासन देऊन पांडे मीडियाच्या प्रकाशझोतात आली आणि अशा अभिनेत्रीला मंदोदरीची भूमिका देणे अनेकांना चुकीचे वाटत आहे. त्यामुळे हा वाद निर्माण झाला आहे. बावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या कालावधीत दिल्लीतील रामलीला मैदानावर रामलीला सादरीकरण होणार आहे, ज्यामध्ये विविध भूमिका साकारणाऱ्या असंख्य चित्रपट कलाकारांचा समावेश असणार आहे. Poonam पांडेच्या प्रवेशामुळे निश्चितच एक नवीन वाद निर्माण झाला आहे. अनेकांनी या निर्णयाला विरोध दर्शवत Poonam पांडेच्या व्यक्तिरेखेचा पुनर्विचार करावा असे सुचवले आहे.
त्यामुळे येत्या काळात रामलीला समिती काय निर्णय घेते हे पाहावे लागेल. दरम्यान Poonam Pandey हिच्या Luv Kush Ramleela या नाटकामध्ये काम करण्याबद्दल आता तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.